Hi everyone, welcome back to my channel vlog with Varsha. मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग आहे बड्डेच्या दुसऱ्या दिवशीचा, म्हणजे मंगळवारचा. आणि मी उठल्या उठल्या पाणी ठेवायला गॅसवर गॅस चालू केला तर गॅस चालूच होत नव्हता. तर बघितलं, चेक केलं तर गॅस संपला होता. तर मला तर गॅस काय लावता येत नाही आणि मी लावत पण नाही कधी. आणि हे पण होते, त्याच्यामुळं मग ह्यांना उठवलं. हे कधी उठत नाहीत, पण म्हटलं मला द्या गॅस लावून, तेव्हा उठले लगेच आणि मग त्यांनी गॅस लावून दिला. तर हे असल्यानंतर बरं पडतं, नाही तर मग मला याला त्याला बोलवावं लागतं. आणि गेल्या लास्ट टाईम असंच झालेलं, बाहेरच्या एका व्यक्तीला बोलवलेलं आणि त्यांनी गॅस काय व्यवस्थित लावला नव्हता आणि अर्धा गॅस तर माझा असाच वाया गेलेला पंधरा दिवसात. नशीब काय दुसरं काय झालं नाही. गॅसचा वास येत होता, सगळे म्हणत होते गॅसचा वास येतोय घरात, पण मला वाटलं की नवीन नवीन लावला आहे त्याच्यामुळे येत असेल. पण पंधरा दिवसात जेव्हा तो गॅस संपला त्याच्यानंतर लक्षात आलं की गॅसच आपल्याकडून व्यवस्थित लागला नव्हता. तेव्हापासून बाहेरच्या व्यक्तीला कोणाला बोलवायला पण मला जर आता भीतीच वाटते. हे असेल ना तर बरोबर होतं, हे बराबर लावून देतात. आणि गॅसच्या रिलेटेड तर आपण कशी रिस्क घेऊ नाही शकत. तर चला, गॅस तर ह्यांनी लावून दिला, परत गेले ते झोपायला. तर इथे मी रात्रीच भेंडी धुवून ठेवलेली. तर भेंडी वगैरे असेल तर मी रात्रीच अशी धुवून ठेवते, म्हणजे सकाळी उठल्या उठल्या बरोबर कट करायला बरी पडते. तर इथं पीठ मळून ठेवलं आहे. आणि बड्डेच्या दुसऱ्या दिवशी म्हटल्यानंतर खूप राडा होता, म्हणजे जे बॉक्स जेवणाचे वगैरे मागवलेले ते टाकायचा होता मला, कचरा सगळा इकडं तिकडं पसारा पडलेला, खूप लेट झालेला रात्री. निवन आराध्याच्या बुक्सला कवर घालायचा होता, मेन पॉईंट. तर रात्री तर हे म्हटले मी घालतो आणि झोपून गेले, त्याच्यामुळं मी तिचे जे फॉर्म वगैरे होते ते फिलअप केले आणि म्हटलं सकाळ बुक्सला कवर घालता येतील. तर हे उठा उठा करून मग खूप लेट उठले. तर चला पुढे कळलेच तुम्हाला. तर इथे भेंडी चिरून आता भेंडीची सगळी तयारी करून घेते, त्याला लसूण, कांदा, टोमॅटो वगैरे, मिरची वगैरे सगळं कट करून घेते. आणि भेंडीची भाजी आणि चपाती आज टिफिन करणार आहे मी, कारण आता कसं स्कूल चालू झालं आहे आणि स्कूलला पण त्या दोघांना मी चपाती भाजीच देते. तर म्हणजे देणार आहे, सुरुवात तर करणार आहे चपाती भाजी द्यायला, कारण आराध्याचं स्कूल दिवसभर आहे, त्याच्यामुळे तिला असं तसं स्नॅक्स देऊन काय जमणार नाही आहे. त्यामुळे तिला चपाती भाजी पोटभर दिली पाहिजे. स्कूलमध्ये पण सांगितलं आहे चपाती भाजी फ्रूट्स असंच द्यायचं आहे, स्नॅक्स वगैरे असं काय द्यायचं नाही. तर पहिल्या दिवशी मी पराठा दिलेला, आलू आलू पराठा. आता त्याच्यानंतर मंगळवारी स्कूल चालू झालं आहे, तर आज देते मी भेंडी आणि भाजी, भेंडीची भाजी आणि चपाती आणि वेग दुसरं काहीतरी देईल एक्स्ट्राचं, जे मका वगैरे भाजेल किंवा काय पण असेल ते पौष्टिकच देईल, फ्रूट्स वगैरे काय पण. तर चला आता पटापट भाजी वगैरे करून घेते आणि नंतर भेटते तुम्हाला.
तर चपाती भाजी करून घेतली. त्याच्यानंतर आंघोळ झाल्या सगळ्यांच्या. त्या दोघांना आंघोळ करून ट्युशनला लावलं. नऊ वाजता ट्युशन असतं, नऊ ते साडेनऊच्या दरम्यान जातात ती दोघं. तर आराध्या तिथं थोडासा नाश्ता करून जाईल तेवढंच. त्याच्यानंतर घरी आल्यानंतर ती काहीच खात नाही, तसं स्कूलला जाते, म्हणते मला भूक नाही आणि तिला खावं पण नाही वाटत. सकाळ सकाळी पण एवढा नाश्ता नाही करू वाटत तिला, पण थोडंसं मी जबरदस्ती चारते. तिच्या आवडीचं जर असेल चहा बिस्किट वगैरे तर ती खाते. तर इथे बुक्सला आम्ही कवर घालायला घेतलेला आणि मेन पॉईंट झालं असं की आज मुहूर्त लागलेला, बुक्सला कवर घालायला गेले आणि जी सेलोटेप असते तेच संपली, असा प्रॉब्लेम झाला. तर म्हटलं जाऊ दे आता, मग ते तसंच ठेवलं. तर इथे बुक्स ज्या होत्या त्याच्यावर स्टिकर वगैरे लावून नाव वगैरे लिहायचे होते. आणि आज आराध्याला ज्या बुक्स द्यायच्या होत्या त्या माझं चाललेलं काढायचं सगळा पसारा, कारण आदिराच्या पण ज्या बुक्स होत्या त्या सबमिट करायच्या होत्या स्कूलमध्ये, त्यामुळे त्या लाल कलरच्या पिशवीमध्ये व्यवस्थित सगळ्या लिस्टप्रमाणे भरल्या. त्याच्यावर सगळ्यावर नाव वगैरे आहे का सगळं व्यवस्थित चेक केलं. त्याच्यानंतर इथे आराध्याची पण तयारी चालू केली, कारण तिचं पण सगळं फॉर्म वगैरे फिलअप रात्री केलेलं, पण तरी काय राहिलं आहे का वगैरे बघितलं. जसे टीचरचे मॅसेज येतील तसं फॉलोअप चालू होतं. तर सगळे तिचे म्हणजे बॅग वगैरे भर टाईम टेबलनुसार भरणं हे करणं. तर इथे आलेला बाजूचा मुलगा तर त्याचा बघा पसारा काढायचा चालला. इथं माझं मला काम चाललं होतं माझं, आणि ह्या दोघांना मी लावून देते का तर ते खूप हे करतात. तर हे तिसरंच येऊन बसतं, पण कसं लहान आहे त्याला नाही पण म्हणू शकत नाही, शांत बसतो तो, तसा काय एवढं हे नाही करत. फक्त आता त्यानं खेळणी काढली होती सगळी पिशवीतली, नाही की गाडीत वगैरे भरत होता. तर मी त्याला सांगत होते की परत गा ते ठेव म्हणून, कारण मला झाडू मारायचा होता. तर सगळं व्यवस्थित असं भरून ठेवलं आणि मी त्याला सांगत होते नको काढू, तरी तो काढत होता आणि बेडवर नेऊन ठेवत होता. तर त्याच्यानंतर मी त्याला सांगितलं की परत ते खेळणी पिशवीमध्ये ठेव, कारण मला अकरा वाजेपर्यंत म्हणजे थोडंसं तरी काम उरकावंच लागतं. अकराला ते दोघंच ट्युशनवरून आल्यानंतर लगेच आराध्याची तयारी करावी लागते. तिला कपडे घालणे, तिची वेणी घालणे, सगळं टिफिन भरा, बॉटल भरा. जर टिफिनला काय नसेल तर मग पटकन ते बनवावं लागतं. असं सगळी घाई असते. तिला जेवायला चारा, एकतर ती जेवत पण नाही, पण तिला जबरदस्ती थोडं का होईना जेवायला द्यावं लागतं. तर इथे अंथरूण पण तसंच होतं बघा. तर अंथरूण वगैरे सगळं व्यवस्थित ठेवलं. इथे ए सी पण चालूच ठेवलेला. हे ए सी लावतात आणि कोणाच्या नाही लक्षात राहिलं की मग तसंच चालू होतं. तर ही सँडल मी आत्ता घेतली पावसाळ्यासाठी पिंक कलरची. तर आता पावसाचा पावसाळा चालू होईल आणि सॉरी दुसरी चप्पल म्हणजे घसरते वगैरे ते होते, त्याच्यामुळे पावसाळ्याची चप्पल म्हटलं एक घ्यावी म्हणून तो सँडल मी घेतला आहे पिंक कलरचा. आता व्यवस्थित बेड वगैरे केला आणि त्याच्यानंतर झाडू वगैरे मारून घेते. तर वाजलेले साडेबारा आणि आराध्याला सोडलं. आराध्याला आज लेटच झालेला, व्हॅनवाले येऊन थांबलेले, तर तिला सोडलं.
आणि तिच्या बुक्स पण थोड्याच कवर केल्या ह्यांनी सकाळी दोघांनी आम्ही, त्यामुळं काय ब्लॉग घेता आला नाही. मी पटपट त्या दोघांना आंघोळ घातली. नऊ वाजता त्यांना ट्युशनला जायचं असतं, मग ट्युशनला पाठवलं, त्यांचं उरकून नाश्ता वगैरे त्यांना दिला. आणि यांच्यापुरत्या चपात्या केलेल्या, भेंडीची भाजी तर केलेली, आणि यांच्यापुरत्या चपात्या केलेल्या टिफिन देण्यासाठी. टिफिन भरून वगैरे मी रेडी केला, तर हे म्हणले मला टिफिन नको आहे म्हणून. तर आता बघा इथं टिफिन तसाच म्हणजे भरलेला आहे, ह्याच्यात भेंडीची भाजी, चपाती, असा टिफिन भरलेला होता मी. त्यांनी काही नेला नाही, तर टिफिन मी आत्ता थोडासा खाल्लाय, म्हणजे मी जेवली आहे. आणि आता आधीच्या स्कूलची तयारी करायची आहे. साडेबारा वाजले, दीड वाजता त्याची व्हॅन येते. तर बघू आता त्याचे बुक्स पण सबमिट करायचे आहेत. मला काही कळना झालं की काय करू मी, मला जावं लागतंय की काय, कारण एवढं ओझं त्याच्यापाशी पण नाही देऊ शकत आणि व्हॅनवाले पण नाही नेऊ शकत, म्हणजे त्यांना अलाव करतात का नाही वरती काय माहीत क्लासमध्ये यायला, त्याच्यामुळे काही समजेना झालं आहे. मॅसेज नाही तर आले मला, ॲड केलेला नाही माझा नंबर, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम झाला आहे. तर सगळं काम तसंच बाकी आहे, तुम्ही बघू शकता किचनवरती राडा सगळा तसाच आहे. आणि आता उरकते थोडंफार, साडेबारा वाजलेत, दीड वाजेपर्यंत आधी रातचं उरकस तोपर्यंत थोडंफार उरकते किचन, आणि नंतर आल्यानंतरच कपडे धुणार आहे आता. तर चला फटाफट उरकते. तर सकाळी फक्त मी उठल्यापासून देवपूजा केली आहे आणि यांचंच आवरत आवरलं, परत कवर घालायलाच टाइम गेला. तर ह्यांना रात्री म्हटलं, मला म्हणले झोप, तुझं काम उरक सगळं आणि मला उठव, कवर घालाय मी उठवतो, पण मला माहिती आहे एकदाही झोपल्या उठतच नाहीत आणि मला पण उठू वाटत नाही, लगेच त्यांची झोप लागते, एवढं ते कंटाळलेलं असते ते. आणि त्यामुळं असं वाटतं राहू दे यांना एवढा कंटाळा आलाय. मग मी उठवलं पण नाही, फक्त एकदाच म्हणलं की उठताय का, कवर घ-, आत्ता घालताय का सकाळ, म्हणले सकाळ घालतो, आणि मला माहीतच होतं. मग मी जे फॉर्म वगैरे भरायचं होतं ते डिक्लेरेशन फॉर्म वगैरे भरला, दोघांचे सगळं जे फॉर्म भरायचे होते ते भरले आणि सगळं व्यवस्थित ज्या बुक्सला कवर वगैरे घालायचे ते काढून ठेवलेलं सगळं. मी रात्री दीड वाजता झोपले आणि लगेच सकाळी साडेसातला तर उठले, पण सात साडेसातला उठले असेल, साडेसातला. तर चला आता जोपर्यंत रुटीन व्यवस्थित लागत नाही ना तोपर्यंत असंच होणार आहे. उरकते आता मी. चला, आधीचं पण तब्येत जरा बरी नाही, अं, त्या दिवशी उलट्या झालेल्या मी सांगितलेलं परवा संडेला, आणि रविवारी उलट्या झालेल्या त्याला, पण ओके होता तब्येत त्याची काल. आता पण आहे, फक्त सर्दी झाली आहे त्याला. कालपासून आता नाक व्हायला लागले, सर्दी झाली आहे आणि खोकला पण येतोय मधून अधून, एवढा नाही पण थोडा येतोय. तरी पण त्याला स्कूलला पाठवणार आहे, कारण तो घरी काय अं, व्यवस्थित म्हणजे शांत बसणार नाही किंवा आराम करणार नाही, इकडं तिकडंच फिरणार. आणि स्कूलचा पहिलाच दिवस म्हणता येईल, त्या दिवशी एकदा झालं आणि आत्ताच. तर आत्ताच त्याला म्हणजे व्हॅनची वगैरे सवय लाग लावा लागायला पाहिजे. स्कूलमध्ये फर्स्ट दिवशी वगैरे काय इंट्रोडक्शन वगैरे काय काय होईल ते ह्याला कळणार नाही, त्याच्यामुळे आज त्याला मी पाठवणार आहे. बघू त्याची तब्येत जास्तच जर खराब झाली तर मग उद्या वगैरे नाही पाठवणार, सर्दी वगैरे आहे नॉर्मल त्याला. तर चला आता मी पटापट उरकते, तुम्ही कंटिन्यू करा व्हिडिओ.
तर इथे आधीला मी अगोदर व्हॅनमध्ये सोडलं, म्हटलं त्याला सवय लागली पाहिजे, त्याला माझी सवय लावायला नको, म्हणून मी त्याला व्हॅनमध्ये सोडलं. आणि मग त्याच्यानंतर माझं फटाफट उरकलं आणि लगेच मग मी त्याच्या बुक्स घेऊन निघाले स्कूलमध्ये. स्कूलमध्ये गेले, बुक्स सबमिट केले आणि रिटर्न आले.
तर कालचा व्लॉग परत मी कंटिन्यू नाही केला. स्कूलमधून आले आणि त्याच्यानंतर कपडे धुवायची फक्त बाकी होती, बाकी उरकलेलं मी काम, पण कपडे मी धुतलेच नाही, माझं खूप डोकं दुखत होतं. त्याच्यानंतर झोपले पण नाही एवढे, झोपायला पण नाही, म्हणजे झोपच लागत नव्हती. झोपले होते तर झोप काय लागलेली नाही, फक्त पडले होते. त्याच्यानंतर फोन हे ते आल्यानंतर जर झोप मोड झाली की एवढं डोकं पकडतं ना, ते तसंच झालं माझं. फोन एक दोन आले त्याच्यामुळं ना झोप लागत होती तेव्हाच फोन आले आणि त्याच्यामुळंच झोप मोड झाली आणि डोकं दुखायला लागलं. तर मग मी कपडे धुतलेच नाहीत, कपडे सा डायरेक्ट मी संध्याकाळीच धुतले. तर त्याच्यानंतर आधीला वगैरे आणलं, तर रील्स बनवल्या एक दोन. तर तुम्ही म्हणाल डोकं दुखत होतं आणि रील्स बनवले, तर असं असतं की आपल्या जे आवडीचं काम असतं किंवा जे आपल्याला आवडतं ते करायला आपण म्हणतो ना वेळ पण भेटतो, आणि पण ते केलं ना की असं जरा मला रिलॅक्स वाटतं आणि बरं वाटतं. त्याच्यामुळे मग एक दोन रील्स काढल्या, रील्स वगैरे केल्या मी. त्याच्यानंतर थोडा आराम केला, पण डोकं जे दुखत होतं ते राहिलंच नव्हतं. मग संध्याकाळी सगळं मी उरकलं, म्हणजे सहाच्या नंतर आपण झाडू वगैरे हे ते केलं आणि मग कपडे धुतले. तर हे आले होते काल लवकरच, यांनी आणलं होतं मटण. तर यांना काय नॉनव्हेजशिवाय जमतच नाही अजिबात. दररोज विचारणार का जेवाय काय केलं आहे, दुसरं व्हेज काय असेल ना तर लगेच तोंड त्यांचं वाकडं होतं, त्यांना नॉनव्हेजच लागतं सारखं. तर ते लवकर आलेले, तर येतानाच ते मटण घेऊन आलेले. तर मग म्हणले मटण बनव. मग त्याच्यानंतर मी कपडे वगैरे धुवून मटण बनवलं. नॉर्मली आपलं डेलीचं जसं रुटीन असतं तसंच झालं माझं. मटण भाकरी भात वगैरे बनवलं, त्याच्यानंतर आम्ही जेवलो वगैरे, तर तेच झालं. तर नंतर मला थोडं बरं नव्हतं वाटत, त्याच्यामुळे मला ब्लॉग काय कंटिन्यू नाही करता आला. तर असा होता माझा कालचा दिवस. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करत जा यार, तुम्ही व्हिडिओ बघता का नाही, मला कोण कोण माझे व्हिडिओ बघतं मला कळालं पाहिजे, समजलं पाहिजे. तर प्लीज तुम्ही ना कमेंट करत जा, काही ना काही माझ्याबद्दल प्रश्न असेल किंवा काय असेल कमेंटमध्ये नक्की विचारत जा. सो कमेंट नक्की करा आणि व्हिडिओला लाईक पण करा. तर उद्या भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.